नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या प्रचंड मोठ्या वादात सापडली आहे, कारण पारू मालिकेमध्ये एक नवा ट्विस्ट आला आहे जो पाहून प्रेक्षक आता प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. प्रेक्षक अक्षरशः ही मालिका बंद करून टाका अशी मागणी चॅनलकडे करत आहेत. मित्रांनो, नुकताच पारू मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये पारू तिच्या होणाऱ्या नवऱ्याला तिचं सर्व सत्य सांगणार असते, म्हणजेच तिचं आदित्यसोबत पहिलं लग्न झालं होतं हे सत्य ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याला सांगणार असते. आणि हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता पारू मालिकेवर प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. प्रेक्षकांना काय झालं काय माहीत नाही, मात्र प्रेक्षक कमेंट करत म्हणत आहेत, ही पारू एक नंबरची मूर्ख आहे, ते लग्न सत्य नव्हतं, ती फक्त एक ॲड होती, एवढंही या बावलट मुलीला कळत नाहीये. बंद करा ही पांचाट आणि बकवास सिरियल. या पारूचा बावलटपणा आणि मूर्खपणा पाहून तिच्यावर कीव येते. ही मालिका म्हणजे अडाणीपणाचा कळस आहे, बंद करा असली फालतू मालिका, अशा कमेंट करत प्रेक्षक आता पारू मालिकेवर प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. तसेच ही मालिका बंद करण्याची मागणीही करत आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.